इथेच येऊन बघा आरडायचं जिथे लोक झोपलेले आहेत, शायला याचे कोंबड्याचे.
झोपेले लोक तिथं.
काय काय आपल्या नाश्त्याला काय बॉब?
नाश्त्याला कांदे पोहे आहेत आणि मसाला दूध आहे.
हा, दूध आणि बीजा काय कुप्याचं बोंबलाचं काय असं बोलत होते
काय नाही, ते होऊन दे, आज ना आज शुक्रवार, उद्या
उद्या.
ते उद्या मिळेल.
शनिवार ते शनिवार.
नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय आणि omsairam. स्वागत आहे तुमचं पूर्ण एकदा नाईस निखिलच्या चॅनलमध्ये. आणि आज आपली सकाळ झाली, सकाळ म्हणजे जास्ती करून आमची ना 4:30ला सुटलेलो, तर आता आपले वाजलेले आहेत 5:30. तर आपली निघायची तयारी चालू आहे बघा, निघत आहे. आणि पाऊस पण एवढा पडत होता ना काल का बोलू नको, एकदम जास्ती पाऊस पडत होता. ते आजची आपली वस्ती असणार आहे ती आहे खर्डीची असणार आहे. ते आता आपल्याला खूप रात्र होणार आज पोचायला, का म्हणून आपला स्टे ना खूप लांब आहे इथून, 4-5 किलोमीटर शायदचे एक्स्ट्रा आहे, टाईम लागणार पोचायला. तर आपण जाऊया, मग तुम्हाला भेटतो पुढे. का पाऊस पण आला आता, ते पिशवीत ठेवायला लागेल फोन. चला पुढे. हा बघा मित्रांनो, आपला गेल्या वर्षीचा स्टे. हा बेसिकली आम्ही गेल्या वर्षी ना हे बघा इथे राहायचे, इकडे जे समोर आहे ना तिथे राहायचे, आणि पहिला इथे राहायची वरती. हा आपला गेल्या वर्षीचा स्टे. आणि हालत बघा इकडचे, का म्हणून ते गेल्याला इथे ना शेड होता, असा छपडा होता, आता नाही शायदची नाही वाटते, पुढे आहे पुढे. हा आपला गेल्या वर्षीचा स्टे, हे बघा. आणि पहिला ना हा बघा, हा वाला गेट ओपन असायचा, ते एंट्री इझी होती. आता इतकं बरोबर महाभारत असं गोल फिरून जायचं. आणि इथे हे वैष्णवी देवीचं देऊळ आहे, हे सामने गुफा दिसत असेल तुम्हाला इथे. तो आपला तिथे स्टे होता वैष्णवी देवी. आणि इथे पण नवीन काहीतरी ओपन झालेलं आहे, गेल्या वर्षी नव्हतं. शिर्डीचा आपला म्हणजे जे स्टे करू शकता तुम्ही इथे, ते काय नवीन ओपन झालेलं आहे इकडे. ते सामने मला वाटतं शिर्डीचंच आहे, शिर्डीवाले राहतात आतमध्ये. फ्री आपलं पर पर्सन आहे, काय माहिती नाही, पण इथे आता नवीन ओपन झालेलं आहे. हा बघा मित्रांनो, हा आपला तोच स्टे आहे जिथे आम्ही 2017, 18, 19ला राहायचे. आणि बेसिकली ना त्या टायमाला हे बघा इथून ना आतमध्ये ऑलरेडी अर्धा एक किलोमीटर आतमध्ये आहे आपल्या इथे इथून.
आणि बेसिकली ना जे तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल ते संगरीला जे हॉटेल होतं ना जिथे आम्ही जेवायला बसायचो, तिथून नॉनस्टॉप ना आम्ही डायरेक्ट इथे यायचे, नॉनस्टॉप चालत चालत. हा एवढे लांब स्वतः जिथे लोक कमसे कम ना 2-3 स्टे घ्यायचे यायला, आम्ही नॉनस्टॉप म्हणजे डायरेक्ट संगरीला रिसॉर्ट करून डायरेक्ट इथे यायची नॉनस्टॉप. स्वतः तुम्ही एवढे लांब त्या टाईममध्ये. तर आता आपण गावामध्ये एंट्री मारलेली आहे, जशी गेल्या वर्षी मारलेली. आणि हा या रोडवरून आपण आलो, इथून राईट मारून तर गावामध्ये चाललो. आणि गावाच्या त्या साईडला आपल्याला नाश्ता करायचा फूड मॅक्स हॉटेलमध्ये, तर डायरेक्ट मग आपण तिथे जाऊया. हा बघा मित्रांनो, हा तोच तो रोड आहे जिथे आम्ही चुकीने गेलेलो या राईटनी, या साईडनी. तर नशीब एवढं होतं आहे बघा, हा राईटनी तर सामने येल्लो रेल्वे स्टेशन दिसत असेल. एवढं नशीब आमचं चांगलं होतं की ते रेल्वे स्टेशन आम्हाला 5-10 मिनिटावरच लागलं, म्हणजे पुढे 5-1 मिनिटावर. आम्हाला जायचं होतं असं सरळ, आम्ही गेलो असं राईटने. ते नशीब एवढं चांगलं होतं आपलं की ते 5 मिनिटावर देवाच्या नावाने तिथे मध्येच असं रेल्वे स्टेशन होतं. नशीब ना ते आमचे बराबरचे लागले असते, जर अर्धा तास लागला असता तिथे पोहोचायला. कारण पूर्ण म्हणजे रिटर्न आलो आणि इथून सरळ गेलो मग आम्ही या रोडने. तर आपला नेहमीप्रमाणे गाव एंड झाला इथे. आणि आता आपण आलो हायवेवर. हा माहिती आहे बंद आहे बोलला. हा आपला गाव होता, इथून आलो आणि हे बंद आहे, ए सॉरी बंद आहे बोलतो ते, फूड मॅक्स हॉटेल बंद आहे. आपल्याला जायचं सरळ एक ते इथे थांबूया बघूया. तर आता आपण बसलेलो आहे मित्रांनो हॉटेलमध्ये खायला. हे बघा मेंदूवडा, छान मेंदूवडा आहे आपला इथे. आणि हा हॉटेलच्या बाहेरचा व्ह्यू, सुंदर असा एक व्ह्यू आहे हॉटेलच्या बाहेरचा. हा बघा तुम्ही, का म्हणून पाठीचे फूड मॅक्स होता ना ते ॲक्च्युली बंद होतं. जे पाठी फूड मॅक्स होता ना ते ॲक्च्युअलमध्ये बंद होतं. तर आम्ही तिथून थोडं पुढे आलो, 5-10 मिनिटावरच होतं हॉटेल हे. तर पुढे आलो तर मी आणि हा बघा आपला गौतम भाऊ, त्याची थोडीशी तब्येत डाऊन आहे. मी हा आणि इथं नाश्ता करतो आणि लोक बसलेले आहेत नाश्ता करायला. तर आपण नाश्ता करूया आणि नाश्ता करून नंतर आपण पुढे जाणार का म्हणून आपला जो मेन नाश्ता आहे तो गेले वर्षी जो बघितलेला ना जो मेन नाश्ता, ॲक्च्युअलमध्ये त्याला यायला खूप टाईम आहे इथून. यानी की अजून एक आम्ही हॉटेलमध्ये जाणार आहे, यानी की मॅकडीमध्ये जाणार अजून खायला. हा नाश्ता करून पण आता 1 या 1.5-2 तासावर मॅकडी येणार, ते खाणार. त्याच्यानंतर 1 तासाच्या नंतर आम्हाला म्हणजे आपला मेन नाश्ता भेटणार जो आपले घरगुती असतो. तर चला आता आपण मेंदूवडा खाऊया, भेटतो तुम्हाला पुढे. आणि आपण थांबलेलो आहे नुबड्याला, ए नुबड्या लवकर आहे. तर आपल्या आता निघायची वेळ झाली. ते सामने डोंगर बघत खूप बिझी झालं आम्हाला.
तर आता आपण या हॉटेलमधून नाश्ता केला. आता आपलं निघायचं टाईम झालं आणि लेट याच्यासाठी झालं की गौतमची तब्येत डाऊन आहे, त्यांनी डोलो गोळी पिलेली, तर थोडं असं त्याला अर्धा तास मी बोललो तू थांब, मला काय घाई ना, थांबतो मी तुला. त्यांनी डोलो गोळी पिली. तर आता आपण जाऊया, थोडं हळूहळू जाऊया आपण, याच्यासाठी हळूहळू चालायला लागेल. पाहुण्याची जरा तब्येत डाऊन आहे, हलका हलका ताप आहे. मग डायरेक्ट आता तुम्हाला पुढे कुठे थांबलो तो भेटतो ना, तर डायरेक्ट नाश्त्याकडे भेटतो. तर चला पुढे. हा नजारे बघा मित्रांनो, नजारे बघा, क्लास, एकदम फुल पॉवर आहे. असं नजारे बघायला बाय माझं दिल गार्डन गार्डन होतो. फुल सिनेमॅटिक वाटतो, फुल सिनेमॅटिक क्लास, एकदम क्लास आहे. आता थोडेच वेळाने आपला नाश्ता आहे, पुढे 5-1 मिनिटावर नाश्ता करूया. तर आपण आता फायनली पोहोचलेलो आहे आपल्या नाश्त्याच्या ठिकाणावर. हा आपल्या इकडे नाश्ता असणार आहे आणि आपली माणसं समोर बसलेली आहेत. फायनली साईराम बाबा. आणि इथे आपला हा टेम्पो आहे. नाश्ता कावर आहे आपला? पार्टी आहे आहे
हॉटेल आमंत्रण.
हॉटेलमध्ये आहे. हा बस.
<laughs>
काय काय आपल्या नाश्त्याला काय बॉब?
नाश्त्याला कांदे पोहे आहेत आणि मसाला दूध आहे.
हा दूध आणि बीजा काय कुप्याचं बोंबलाचं काय असं बोलत होते
काय नाही, ते बोलले आज नाही, आज शुक्रवार, उद्या
उद्या.
ते उद्या मिळेल.
शनिवार ते शनिवार.
तर आता आपण पोहोचलेलो आहे आंबट आंबट सॉरी खूपच आहे रे यार. नाश्ता करायला पोहोचलेलो आहे. आता नाश्ता करूया आपण. आणि हा सात भाऊ बघा इथे आहे, हवेने चालणारा माणूस. तर नाश्ता करूया, नाश्ता करून जाणार पुढे आपण. आणि इथे आपले भैसासूर आपला इथे झोपलेला आहे, भैसासूर. आणि इथे आपला शिरवो तरुणबाई आणि हा बगीरा. नाश्ता झाला का नाही?
आमचं जायला.
साईराम.
पायाचे रक्त खाली यायला ही मसाज सेंटर.
<laughs> तर आता आपण निघालो तिथून नाश्ता करूनशी. आता आपला इथून जेवणाचा स्टे आहे 8 किलोमीटर आणि की 2 तासाचा रस्ता आहे, पण आपण पोचणार आहे अडीच, आपण पोचणार 2.5 तासामध्ये. का म्हणून 1 तासाच्या नंतर आपण ब्रेक घेतो दरप्रमाणे. जर पाय नसतं म्हणजे म्हणजे पाय नसतील दुखात ना, ते मग आपण ना स्टे घेत नाही, मग डायरेक्ट चालत असतो. जिथे पाय दुखणार तिथे आपण होल्ड करतो. आता दोन तासाचा प्रवास आहे, मला पण माहिती आहे 2.5 तास लागणार. का म्हणून कुठे त्यांनी आम्ही 10-15 मिनिटं थांबणार आहे. तर आता डायरेक्ट जिथे थांबणार, जे कुठलं काय दाखवण्यासारखं असेल ते नक्कीच दाखवणार. तर भेटतो पुढे. एक सुंदरसा नजारा, खूपच सुंदर. आणि नदी खूप लांबून येत आहे, खूप सुंदर आहे. हे बघा, खूपच सुंदर नदी.
खूपच सुंदर नजारा आहे, खूपच. हे बघा, दोन डोंगराचे मधीतून रस्ता, जसं गेल्याला मी सांगितलेलं, दोन डोंगराच्या मधीतून. आणि मी व्हिडिओ मागूनच चालू केला असता चांगला नजारा होता, पण पाऊस आहे बा आता पण खूप पडतो. कॅमेऱ्यामध्ये दिसायला कमी दिसतो, पण खूप पाऊस पडत आहे इथे आता. हे बघा मित्रांनो, आपलं एक देऊळ बघा, खूपच सुंदर रोडच्या मधोमध्ये. हे बघा, खूप सुंदर वाटते बघायला. हा बघा मित्रांनो, जो गेल्या वर्षी मी दाखवलेला होता भूत बंगला टाईप, हा बघा आता पण तसंच तसंच आहे इथे. हे बघा, आता पण तसंच तसंच आहे, कोण नाही इथे. अजून एक सुंदरसा नजारा, एकदम जसं आयुष्य आहे आपलं. हे बघा, सुंदर सुंदर नजारे बघा आणि शिर्डीच्या वाटीत चालत जा. omsairam. तर आता आपण पोचलो आपले जेवणाच्या स्टेवर, यानी की इथे नेहमीप्रमाणे हा आपला असणार आहे जेवणाचा स्टे. पुढे बघूया काय चालू आहे. हे बघा मित्रांनो, ट्रक कसे घेऊन जातात, दोन दोन पेटी पॅक, पूर्ण पेटी पॅक आहे गाड्या. हे बघा, आणि याच्यानंतर कंपनीने अशीच गाडी भेटते आणि याच्यानंतर ते त्याच्या मागे ते कंटेनर लावतात, म्हणजे जसं त्यांना पाहिजे तसं मॉडिफाय करून घेतात ते, म्हणजे <clears throat> according to law, असं नाही का काय पण मॉडिफाय करायचं. हे बघा, आणि हे जे आहेत ते वेगळे कंपनीचे आहेत, लोगो सारखा दिसत नाही इथून. आणि इकडे आहेत हे टाटाचे आहेत आपले. हे बघा, असे असतात ट्रक. आणि नंतर मग ते मॉडिफाय जसं तुम्हाला पाहिजे तुम्ही करू शकता. जिथे झोपलेले आहेत ना लोक, त्याला तिथेच येऊन आरडायचं आहे. बघा, हा कोंबड्याला बघा, जिथे लोक झोपलेले आहेत तिथे त्याला येऊन आरडायचं आहे. इथे एवढी जागा आहे दुनियाभरची आहे बघा, पण तिथे ना आरडतात, इथेच येऊन बघा आरडायचं आलं जिथे लोक झोपलेले आहेत.
बेड के तिथं
शायला याचे कोंबड्याचे.
झोपेले लोक तिथं.
आता आपला झालं टाइम निघायचा इथून, कारण आपण आता पोटभर जेवण केलं, आता निघूया. आता आमच्या मागे पण तुम्ही पाहू शकता, तर ते पण निघत आहेत. पोटभर जेवण झालं तर आता जरा चालूया. आणि आपला स्टे आहे 3 तासावर, असं गुगल मॅपवर दाखवतात 3 तासावर आहे, पण आता माहिती नाही, बघूया काय होतं आणि काय नाही ते भेटतो तुम्हाला डायरेक्ट मग पुढे.
ऊन पण आहे आणि पाऊस पण. हे बघा मित्रांनो, इथे सामने बघा एक क्लासिक नजारा आहे, एकदम क्लास. आणि हा इथे जी कंपनी आहे ती पण आता आता आलेली आहे. तिथून ट्रेन गेलेली आता दिसत नाही. एक फुल क्लास आहे नजारा हा. कॅमेरामध्ये तेवढं दिसते का ना माहीत नाही.
डोंगर ते बघ.
हे बघा ते डोंगर बघा. ॲक्च्युली जो नजारा डोळ्यांनी बघा म्हणजे बघायला मजा येतो ना, कॅमेरामध्ये तेवढं नाही दिसत, पण डोळ्याने इतके सुंदर दिसतो का बोलू नका. आपल्या राईट साईडला पण एक खूप सुंदर नजारा आहे. हे बघा राईट साईडला आणि ती लेफ्ट साईड. तर आपल्यासाठी इथे नाश्ता आहे मांडवीकडून आणि हा जो काका आहे तो पूर्ण तऱ्हेची सेवा करते. आता चहा आहे आणि आता आपल्याला भेटलेली आहे खारी. म्हणून हा काका पूर्ण गोल गोल फिरतो आणि सर्वांची सेवा करतो.
काकांनी एवढी सेवा केली, रस्त्यात कधी पाणी बिनी लागलं काका कवा बी अवेलेबल दिसतोच रस्त्यात. तो आम्हाला खूप पाण्या बिण्याची सोय करतो. काका मनापासून धन्यवाद. omsairam.
omsairam. बघा हे बघा नजारे. म्हणून किती लोक मला बोलतात नजारे दाखवा शिर्डीचे नजारे. हे घ्या नजारे बघा. आणि उद्याचा दिवस तुम्हाला खूपच नजारे चांगले बघायला भेटणार. आणि की आपला हाय फेवरेट वन ऑफ my Kasara Ghat. मित्रांनो एक कॉन्फिडन्स झालेला आहे, हे पण का तुम्ही सोचा. याचे फोनमध्ये पण 32 चार्जिंग, माझ्या फोनमध्ये पण 32 चार्जिंग आहे. आणि हा जो आहे माझ्या मागे पुढे पुढे हा बोलतो की मला पण व्लॉगिंग करायचं आहे. मी बोलला कर ना, कशाला घाबरतेस तू बोलू. कारण चार लोक काय सोचतात त्याच्या बारेमध्ये कधीच सोचायचं नाही. कारण चार लोक आपल्याला मृत्यूच्या नंतर फक्त चार खांदे देऊ शकत आहे, बाकी काहीच नाही.
क्या बात आहे, बरोबर आहे.
बरोबर ना? मी याला बोललो तू पण व्लॉगिंग <laughs> चालू कर. आणि आजचा भाई तिसरा दिवस स्टे आहे आपला कुठे? पंजाब
म्हणजे 30 30 30.
पडघा काय सॉरी खर्डी. भेटूया तुम्हाला डायरेक्ट हॉटेलमध्ये पुढे.
मित्र असे बनवा काय ते पाटपाटी बोलले नाही पाहिजे. मित्र असे बनवा का आपले समोर बोलावे पाहिजे का दुसऱ्याच्या तोंडावर नाही.
बराबर बराबर. याला बोलतात आता ब्लॉगरचे गुण आले याच्यामध्ये. हा पण उद्यापासून चालू करतो ब्लॉगिंग, नक्कीच बघा. चॅनलचं नाव काय?
omsairam पदयात्री.
जय श्रीराम.
omsairam.
हा रोड बघा किती सुंदर रोड आहे हा. हे बघा खूपच सुंदर रोड आहे.
आपल्याला पहिला वरती जायचं आहे, नंतर खालती जायचं आहे आणि हॉटेलात डायरेक्ट. आणि इकडचा व्ह्यू बघा तुम्ही किती सुंदर आहे. हे बघा व्ह्यू बघा किती सुंदर इकडचा. आणि आपल्याला जायचं आहे तिथे सामने टॉपवर. जसं मी गेले वर्षी बोललेलो की मला एक दिवस अगर चान्स भेटला तर मला या घरामध्ये राहायचं आहे. हे बघा, एक दिवस चान्स भेटला तर मला या घरामध्ये राहायचं आहे. असे जागेवर, इतके सुंदर जागेवर मला राहायचं आहे एकदा तरी. का म्हणून गावामध्ये एसीची गरज नाही. दुसरं, जास्ती करून लोक चुलीवर जेवण बनवतात, ते सिलेंडरची गरज नाही आणि नॅचरल हवा आहे. हे गावाचं खूप मला आवडतंय. इथे हर एक वस्तू नॅचरल आहे आणि खूप मजा येते इथे हे हव्या पाण्यामध्ये. आपला इत्तू भाऊ, omsairam.
omsairam.
आणि तिथे बघा क्लास व्ह्यू आहे. कॅमेराने दिसत नाही तेवढा, पण व्ह्यू क्लास. तुम्हाला वाटत असेल हा रस्ता एकदम स्ट्रेट आहे, प्लेन आहे, पण ॲक्च्युअलमध्ये चढाई आहे. हे बघा, कॅमेरामध्ये तेवढं नाही दिसत, पण नजरेने जास्त दिसतो. का म्हणून असं वाटतंय की प्लेन रोड आहे, पण ॲक्च्युअलमध्ये चढाईवाला आहे.
बायकोची बघितलं असतं माझी बघायला.
तर हे आपलं हॉटेल आहे जिथे 5 मिनटं थांबायचं आहे. आणि आता इथे दाखवण्यासारखं काय आहे नाही. बस आली, नाश्ता झाल्यावर मी तुम्हाला दाखवतो, ठीक आहे. नाश्ता झाल्यावर तुम्हाला मी दाखवतो. ओके, तर आपलं निघायचा टाईम झाला इथून, खूपच उशीर झाला आपल्या इथे निघायचं आहे. बघा लाईट पण गेली इकडे, इथे सर्व लाईट पण गेलेली. आणि आता पुढे आहे ना पूर्ण अंधारा भेटणार आहे. हे बघा, आणि जिथे आणि तुम्हाला इथे बसेस दिसत असतील ना, हे सर्व माझी हिसबाशी ड्रायव्हर लोकांचं कमिशन फिक्स असते यावर, या बशींवर. डायरेक्ट ते इथेच घेऊन येतात बरोबर पॅसेंजर लोकांना. तर आपण जाऊया आता पुढे. हे बघा पूर्ण अंधेर आहे, जर फ्लॅश लाईट बंद करणार ना काहीच नाही दिसणार. हे बघा पूर्ण अंधेर आहे, काही दिसत नाही. फोनमध्ये त्यांनी थोडं दिसतंय, पण असं डोळ्याने काही दिसत नाही. हे बघा, तर आता आपण इथे थांबलेलो आहे का म्हणून याच्या शॉपमध्ये पण लाईट नाही. आणि इथे बघा हे बाजूला हॉटेल सोडून इथे कुठेच लाईट नाही आपल्यासाठी. आणि आपल्याला तिथे जायचं आहे, जशी लेफ्ट लाईट दिसते छोटीशी, इथे जायचं आहे. आणि इथे जर आता 10 मिनिटं थांबूया. पाय एकदम रपरप रपरप चालत आलो, मागून पण येतं आपले 2-4 लोक. ते छोटेसे धाब्यावर थांबूया आपण मग, आणि 10 मिनिटाच्या नंतर मग जाऊया. हा घे थम्सअप घे.
तर आता आपण इथे बसलेलो आहे. हे बघा, कशाचं टेन्शन नाही, काय नाही आपल्याला. 10 दिवसपर्यंत गोल्डन इथे. आणि हा आपल्या मागे माझा वन ऑफ my favourite छोटंसं दुकान आहे इथे. आता आपण इथे 5-10 मिनटं बसू, थोडा थंडा पिऊया, खतम करूया आपला थंडा. आणि स्टे इथे हा आपले 15 मिनिटवर स्टे आहे आपले, मग डायरेक्ट तिथे जाऊया 15 मिनिटे. तर आपण फायनली आपले स्टेवर पोचलेलो आहे. सामने जो सामने आहे हे आपला स्टे असणार आहे आजचा. इथे पण थोडेसे चेंजेस झालेले आहेत. आणि अजून एक गोष्ट की आता माझ्या फोनात सध्या 2% बॅटरी आहे आणि इथे लाईट येते, लाईट जाते, त्याच्यासाठी मी व्हिडिओ इथेच एंड करते, कारण इथे लाईट येते जाते, मला भरोसा नाही. एडिटिंग करायचं, सर्व करायचं आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ इथेच एंड करते. भेटतो नेक्स्ट व्हिडिओमध्ये, त्याच्यासाठी बाय बाय. जय श्रीराम, जय शिवराय, omsairam.